Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी संविधानाबद्दल मी माझी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन.
मुख्यमंत्री फडणवीसांचा शपथविधी कर्जतच्या टिळक चौकात स्क्रीनवर, कार्यकर्त्यांचा जल्लोष. कर्जत शहरातील लोकमान्य टिळक चौकात देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याचे आयोजन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात झाले. भाजपचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांनी मोठ्या स्क्रीनवर हा सोहळा पाहण्याची व्यवस्था केली होती. याप्रसंगी ढोलताशा, पारंपरिक नृत्य आणि फटाक्यांच्या आतषबाजीने संपूर्ण परिसर जल्लोषमय झाला होता. देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला. हा सोहळा पक्षांसाठी नेहमीच एक ऐतिहासिक क्षण असतो. कार्यकर्त्यांनी पारंपरिक पद्धतीने जल्लोष साजरा करत भाजपच्या ताकदीची झलक दाखवली. यावेळी भाजपचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली भाजप युवा मोर्चा प्रदेश सदस्य ऋषिकेश जोशी, प्रदेश सचिव महिला मोर्चा मृणाल खेडकर, जिल्हा सचिव बिनिता घुमरे, तालुका उपाध्यक्ष प्रीती तिवारी, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रज्ञेश खेडकर, संजय कराले, निलेश पिंपरकर, रामदास घरत, संतोष पालांडे यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी, गुलाल उधळणे आणि पारंपरिक वाद्यांसह हा ऐतिहासिक क्षण साजरा केला. या कार्यक्रमातून महायुतीची एकजुटीचे आणि पक्षाच्या यशस्वी नेतृत्वाचे दर्शन झाले. या जल्लोषातून फडणवीसांच्या नेतृत्वावर असलेली कार्यकर्त्यांची विश्वासाची आणि समर्पणाची प्रचिती झाली.
आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना एक आनंद, एक उत्साह निर्माण झालेला आहे. आपण पाहिले असेल, 2019ला देखील देवेंद्रजीने मेहनत करून या राज्यामध्ये सरकार आणलं होतं, परंतु काही लोकांनी सत्तेत युतीमध्ये राहून सुद्धा नंतर काही त्यांची भूमिका बदलली आणि भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्षात राहावं लागलं. त्यानंतरची ही निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये हा विजय नसून महाविजय आहे आणि हा नेता नसून हा आमचा महानेता म्हणावा लागेल. या आपल्याला भारतीय जनता पार्टी गावोगावी पोचावी, खेडोपाड्यात पोचावी, वाडी वस्त्यांमध्ये पोचावी, आदिवासी भागामध्ये पोचावी, याकरता मी आणि माझे सर्व सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी प्रयत्न करीत आहेत. आणि ह्यापुढे अधिक काम करून भारतीय जनता पार्टी ह्या मतदारसंघामध्ये सर्व निवडणुकांमध्ये यश मिळेल या दृष्टीने आम्ही पुढील वाटचाल करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये इतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्याला पदावर बसलेले दिसतील. आणि पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री आमचा असल्याकारणाने, मंत्रिमंडळ आमचं असल्याकारणाने येणाऱ्या काळामध्ये ह्या मतदारसंघाचा विकास होईल आणि त्या दृष्टीने आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतो. आम्ही कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेतो आणि त्या कार्यकर्त्यांच्या गावामध्ये कुठली विकास कामे पेंडिंग असतील ती पेंडिंग कामं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आता आमच्या राज्य सरकार भारतीय जनता पार्टीचं आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही त्याच्या नोंद घेऊन त्या आमच्या पक्षश्रेष्ठींना कळून त्याचा पाठपुरावा मी स्वतः करीन आणि ह्या मतदारसंघामध्ये चांगलं भरीव काम करता येईल अशा पद्धतीने आपण काम सर्व कार्यकर्त्यांना घेऊन. तर काही लोक मुंबईला गेली, पण मी मुद्दाम इथं थांबलो की कार्यकर्त्यांसोबत कोणतरी जल्लोष केला पाहिजे आजच्या दिवसाचा. मलाही देखील पास आला होता, परंतु 2-3 पास असल्या कारणाने बाकी कार्यकर्ते मग जाणार कुठे? त्यापेक्षा आणि स्थानिक लेवलला जल्लोष केलेला चांगला असतो, पण कार्यकर्त्यांना देखील त्याचा आनंद साजरा करता यावा या दृष्टीने मी देखील इथं थांबून हा आजचा जल्लोष साजरा केलेला आहे.